Day124 of 365. 4 मे, 1936 रोजी आजारी असूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील अमरावती येथील निकोलेट पार्कमध्ये भाषण दिले. त्यांनी धाडसाने जाहीर केले, ज्या धर्मात समानता, प्रेम आणि बंधुभाव नाही, त्या धर्माला मी धर्म म्हणून मान्य करणार नाही. बदलाची गरज भरघोसपणे मांडताना त्यांनी सांगितले, आपल्या पूर्वजांना शिक्षण आणि शस्त्र धारण करण्याच्या हक्कापासून वंचित ठेवले गेले, ज्यामुळे ते हिंदू धर्माच्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेत अडकून राहिले. पण आता काळ बदलला आहे. आम्ही या व्यवस्थेला नकार देतो आणि धर्मांतराची मागणी करतो. डॉक्टर आंबेडकर यांचे हे शब्द समानता आणि सक्षमीकरणाचा संदेश देऊन आजही प्रेरणादायी आहेत. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.